नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण अ, ज्या शाळेमध्ये पाचवी ते दहावीचं शिक्षण घेतलं त्या माध्यमिक विद्यालय तुसे या ठिकाणी The Giving Tree Foundation या संस्थेच्या माध्यमातून आज एक अ, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि यावेळी माजी विद्यार्थी म्हणून शाळेच्या आणि The Giving Tree Foundation यांच्या माध्यमातून माझा अ, शाल आणि सन्मान अ, पत्र देऊन सन्मान करण्यात आला. तर हा व्हिडिओ कसा होतो, संपूर्ण दिवसाचं आमचं एन्जॉयमेंट कसं होतं, विद्यार्थ्यांसोबत काय काय ॲक्टिव्हिटीज केल्या ते नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
सूर्याची ही सहस्त्र किरणे चंद्रावर शीतल हजार, तुला हवी ते तू स्वीकार, देणाऱ्याचे हात हजार, अशी बोरकरांची कविता मला आठवते. आणि या विद्यालयाच्या प्रांगणात सर्वांचं मनपूर्वक स्वागत सुद्धा करतो. अशाच प्रकारचे शैक्षणिक कार्य आपल्या हातून हो, एवढे बोलून मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
दिनेश सुनीता काळूराम कोदे यांची आधी ओळख करून देतो मी. हे L L B, M B A आणि बी एम एस झालेले आहेत. तसेच ग्रामपंचायत यार्शी, तालुका वाडा याचे सरपंच आहेत. नंतर राष्ट्रीय प्रधान मुखिया सरपंच संघ पालघर जिल्हा याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सरपंच परिषद वाडा तालुका याचे ते उपाध्यक्ष आहेत. राष्ट्रीय स्तरावरती आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. पालघर आणि वाडा तालुक्यातील अनेक संस्थांच्या वतीने त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ग्रामपंचायत सारशी आणि मालोंडे येथे विविध योजनांच्या माध्यमातून त्यांनी विकास कामं केलेली आहेत. अनेक उपक्रमांचे आयोजन त्यांनी तिथे केलेलं आहे. एक स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू आहेत, कबड्डी आणि खो खोपटू आहेत, क्रिकेटपटू आहेत. कॉलेजमध्ये आदर्श विद्यार्थी म्हणून त्यांनी नाव कमवलेलं आहे. कॉलेजमध्ये आदर्श विद्यार्थी म्हणून, पुन्हा म्हणतोय जोरात जोर देऊन, त्यांनी नाव कमवलेलं आहे. त्यानंतर त्याच्या त्याचप्रमाणे अनेक सभा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि गरीब परिस्थितीतून कमवा आणि शिका या माध्यमातून वाटचाल करून ते आज या पदाला पोहोचलेले आहेत. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या करून वाजवून त्यांचं स्वागत करायचं.
मी वसंत गोरे सरांना विनंती करतो की आपण दिनेश सरांचं दिनेश सरांचा सत्कार करावा. सत्कारामध्ये त्यांना एक सन्मानपत्र पण देण्यात येणार आहे the giving tree foundation कडून. हे बीएससी त्यांनी कृषीमधून बीएससीचं प्रशिक्षण घेतलं, त्यानंतर त्यांनी पत्रकारितेचं प्रशिक्षण घेतलं. पत्रकार मशाल नेटवर्क यामध्ये ते पत्रकार आहेत. उत्कृष्ट क्रिकेट समालोचक सुद्धा आहेत आणि निवेदक, स्वतः वक्ता आहेत, कवी आहेत, लेखक आहेत. ग्रामीण भागातील गरीब आणि अल्प भूधारक शेतकऱ्यांना फळफुले शेतीविषयी मार्गदर्शन ते करतात. त्यासाठी अनुदान मिळवून देण्याचं सहकार्यही ते करतात. आदिवासी आणि ग्रामीण भागातील होतकरू, कष्टाळू, गुणवंत विद्यार्थी, कलावंत, शेतकरी यांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. म्हणजे आम्ही जे काम करतो त्याचं अजून एक्सटेन्शन आहे. आणि ग्रामीण भागातील कला कलावंत यांना मशाल नेटवर्कच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवून देण्यास त्यांचा आणि त्यांना व्यासपीठ मिळवून देण्यास यांचं कार्य आहे. तर आपण मनोज दादांचं स्वागत करूया. मी देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा.
त्यांच्यासोबत वडिलांसोबत आमचं चांगलं बोलणं झालं मगाशी. त्यांनी त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात आम्हाला सांगितला. त्याचबरोबर माझाही जीवन प्रवास थोडासा तुम्हाला मी सांगतो मुलांना, कारण आज या शाळेमधनं आम्ही पासआउट झालो, मात्र हे शिक्षण घेत असताना आमची परिस्थिती थोडीशी तुम्हाला सांगतो. कारण पहिली ते चौथीपर्यंत असेल किंवा पाचवी ते सातवी असेल, सातवी ते दहावी असेल, त्यानंतर अकरावी बारावी असेल, नंतर बी एम एस असेल, एम बी असेल, एल एल बी असेल आणि आता इव्हन एल एल एम चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीचं शिक्षण जे आम्ही अचीव्ह केलं, त्याचबरोबर आज सरपंच पदाचा कार्यभार असेल, ज्या विविध संघटना त्याचा अध्यक्षपद असेल, उपाध्यक्षपद असेल, म्हणजे सर्व गोष्टी करून या समाजामध्ये इतर खेळाची आवड जोपासणं जे खूप वेळ कमी भेटतोय, तरी पण सांगायची गोष्ट आज तुम्हाला या संस्थेमार्फत अतिशय या हेल्पिंग हँड्स आपल्याला चांगले मिळत आहेत. म्हणजे आपण जर विचार केला गिव्हिंग अ ट्री ह्या संस्थेमार्फत आज तुम्हाला सरांनी आपण सकाळपासून बघतोय की तुम्हाला बॅग दिल्यात, पेन दिल्यात, म्हणजे जे काही शैक्षणिक साहित्य तुम्हाला हवंय ते अगदी मोफत उपलब्ध केलंय. केवळ मोफत नव्हे तर तुम्हाला ते कसं वापरायचं आणि पुढचं तुमचं जीवन कसं जगायचंय या पद्धतीने त्यांचं चांगलं मार्गदर्शन लाभतंय. मात्र आम्ही पहिली ते चौथीला असताना या सर्व गोष्टी आम्हाला मिळत नव्हत्या सर.
म्हणजे कुठेतरी आज थोडंसं आम्हाला दुःख होतंय की याच्या अगोदर जर तुमचे हात आमच्या पाठीवर आले असते, जसे हात या मुलांच्या पाठीवर आहेत, तर नक्कीच सर आज आम्ही अजूनही मोठी उंच भरारी घेतली असती, आज आमच्या मनाला वाटतंय. आणि नक्कीच मित्रांनो, तुमचं खूप मोठं भाग्य आहे की आज या गिव्हिंग ट्री सारख्या संस्थेचे हात आणि छाप ही तुमच्या हे हात त्यांचे जे प्रेमाचे आशीर्वाद तुमच्या पाठीवर पडलेले आहेत. आणि याचंच कुठेतरी नाव लौकिक जर तुम्हाला करायचं असेल, यांच्या उपकाराची जाण तुम्हाला ठेवायची असेल, तर तुम्हाला नक्कीच चांगल्या कुठेतरी भविष्यामध्ये कुठेतरी पुढे वाटचाल करावं लागेल. कारण का सर, मी शिकत असताना पहिली ते चौथीमध्ये माझ्या घरची परिस्थिती खूप गंभीर होती. म्हणजे बिलो ऑफ पॉवर्टी, म्हणजे आम्ही एकदम गरिबी याच्यामध्ये होतो. त्यामुळे पहिली ते चौथी एक मोगऱ्याची बाग होती, त्याच्यामध्ये कल्या खुडायला जायचं सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान सात वाजेपर्यंत त्या कल्या खुडायच्या, त्यामुळे पैसे मिळाले, त्याच्यातून चौथीपर्यंत शिक्षण झालं. पाचवी सहावी सातवी आजही आमच्या गावामध्ये आज मनोज माझ्या सोबत होता, त्यांच्या घरी गेलेलो, तिथे चिकन तोडण्याचं काम केलं तीन वर्ष. आठवी नववी दहावी असेल त्यावेळेला मी एका पोल्ट्रीमध्ये निचवलेलं काम केलं. दहावीपर्यंत शिक्षण झालं. अकरावी बारावीमध्ये सकाळी वेळ नव्हता मिळत तिथे, म्हणून मग मी तबेल्यामध्ये राहिलो. का तर सकाळी तीन वाजता शेण भरायचं, पाच वाजेपर्यंत दूध काढून सहा वाजता सात वाजता कॉलेजला जायचं. म्हणजे बारावीपर्यंत शिक्षण केलं. त्यानंतर बी एम एस व्हायचं होतं, गाडीवर ड्रायव्हर राहिलो गाडी शिकून, बी एम एसचं शिक्षण केलं. त्यानंतर माझ्या आता वडील तर नाही येत, इयत्ता बारावीला असताना माझे वडील सुद्धा वारले. एक आई फक्त संपूर्ण गावाचं धुनी भांड्याचं काम करायचं. हे सर्व एवढं असताना कधी आम्ही हिंमत हरवलो नाही. आज आमचे दोन भाऊ असतील, मी असेल, बहीण असेल, आज म्हणजे चांगल्या पद्धतीने आम्ही शिक्षण कधीच हार मानली नाही. म्हणजे आणि एवढं सर्व करत असताना मला पगार म्हणून कधी मला भेटला नाही. जर त्या माणसाकडे मी तीन तीन वर्ष काढले ते फक्त माझी एकच असायची की बाबा मी तुझ्या पोल्ट्रीमध्ये राहतो का तबेल्यामध्ये राहतो, मला तुझा काहीच नको, फक्त मला जो काही शिक्षणाचा खर्च असेल तो मला भेटला पाहिजे. म्हणजे या विश्वासानं आजपर्यंत एवढं काम करून आज बी एम एस झालं, एम बी झालं, लॉ झालं आणि या सरपंच आणि विविध संघटनांचा माझ्याकडे कार्यभार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं मिळवत असताना कुठेतरी सर म्हणजे थोडीशी खंत वाटली की आमची एवढी जिद्द होती, जर तुमच्या असे हात आज या मुलांच्या, तुमचं खूप भाग्यवान तुम्ही आहात, मी पुन्हा एकदा सांगेन की असे चांगले हात तुमच्या पाठीवर पडलेले आहेत. कारण इयत्ता आठवीला ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला माझ्या पायामध्ये चप्पल आली, तिथं स्लीपर, त्यावेळेला तीस रुपये त्याची किंमत होती. म्हणजे आज तुम्हाला सरांनी सांगितलं की बॅग दिलेली आहे, छत्री दिलेली आहे, म्हणजे जे काय हवंय तुम्हाला ते सर्व तुम्हाला अचीव झाले. म्हणजे मला सांगायचं एवढंच, मी एवढं का बोलतोय की आज तुम्हाला वडिलांपासून सर्वांपासून तुम्हाला चांगल्या सुख सोयी सुविधा आहेत, जे हवंय ते आपल्याला मिळतंय आणि आपले शिक्षक सुद्धा चांगली मेहनत घेत आहेत या. आणि थोडंसं एक विनंती करेन तुम्हाला, तर मित्र असा मैत्रिणीने किंवा माझे विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगेन की ज्या वेळेला आमचा जो आम्ही ज्या वेळेला हे शिक्षण घेण्यामागचं एक कारण होतं की शिक्षकांचा असलेला मॅडम धाक. ज्या वेळेला एखादा शिक्षक आपल्या समोर जेव्हा उभा राहतो ना त्यावेळेला आपण त्यांना नतमस्तक होणे आणि त्यांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य असते. कारण ज्या वेळेला आमचा निस्ता एक इथनं शिटी जरी एक वाजली ना एक, तरी एवढी मुलं दोन मिनिटांमध्ये हजर झाली असती. कारण दादांना मी बघतो आणि सरांना बघतो का किती वेळा तुम्हाला सांगायला लागलं.
जर ते आपण सरांचा रिस्पेक्ट केला ना तर नक्कीच आपण त्यांच्या आशीर्वादाने इथेच नाही याच्या पुढे आपण पोहोचू शकतो. आणि नक्कीच मी एकदा पुन्हा एकदा the giving tree foundation ही सेवाभावी संस्था, आणि मी थोडंसं वाचलं की कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये नॉन प्रॉफिटेबल तुमची संस्था आहे. आणि नक्कीच एवढा वेळ आजच्या जीवनामध्ये तुमच्या वडिलांना सुद्धा आता चॅलेंज देतोय की फोन करा सांगा जरा वडील थोडंसं मला शाळेमध्ये न्यायला येता का, त्यातील मी कामावर आहे. मात्र ताई दादा आज वेल एज्युकेटेड असून चांगल्या ठिकाणी काम करतायत, तरी आज आपल्यासाठी संपूर्ण वेळ त्यांनी दिलाय, हे खूप महत्वाचं आहे आज नक्कीच. कारण तुमच्या वडिलांना सुद्धा तुम्ही गेले ना शाळेमधून सांगा का पप्पा जरा मला हे अभ्यास दिलाय, अर्धा तास बसवायची कोणाची हिंमत नाही. आणि आज खरोखर दादा तुमचं मी पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतोय आणि तुम्ही हा माझा आदर सत्कार केला. नक्कीच यापुढे आणखी जे काय माझं स्वप्न पुढचं आहे ते पूर्ण करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि मला प्रेरणा मिळाली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतोय. आणि तुमचे दोन शब्द मी जास्त घेतले त्याबद्दल क्षमा मागतोय आणि इथे थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलायला दिलं. अ, सर्वप्रथम the giving tree foundation यांचे आम्ही आभार व्यक्त करतो की आम्हाला इथे अ, माजी विद्यार्थी म्हणून शाळेतील शिक्षकांनी आमंत्रण दिलं आणि संस्थेने अ, इथे आमचा सन्मान केला, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर अ, इथे पुढे येऊन बोलणं ही जी काही देण आहे ती खऱ्या अर्थाने मी म्हणेन की या शाळेची देण आहे. आणि अ, या शाळेमध्ये असताना वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा, या सगळ्यांमधनं पुढे येऊन आणि शाळेतील शिक्षकांचा तेवढाच विश्वास होता, त्यांनी खूप गाईड केलं. म्हणजे अ, मी आठवीला असताना माझे बाबा वारले आणि दहावीला असताना माझी आई वारली आणि त्याच्यानंतर पुढे शिक्षण कसं करावं अ, याचा खूप मोठा प्रश्न होता. आणि देशमुख सर कॉन्टॅक्टमध्ये होतेच आणि त्यांच्याच माध्यमातून मग काका जगे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून कृषीचं शिक्षण घेतलं. खरं तर प्रवास खूपच खडतर आहे, बोलायला गेलं तर वेळ खूप जाईल, पण अ, आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करतं आणि त्याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. अ, हे मी विद्यार्थ्यांना सांगेन. आज तुम्हाला सगळं जे मिळतं, अ, दिनेशने जे सांगितलं ते पुन्हा एकदा सांगतो की त्याची जाणीव तुम्ही ठेवा. घरी जाऊन अभ्यास जो काही शिक्षकांनी दिला तो नक्कीच करा. मोबाईल, अ, मॅडमनी जे खूप छान मार्गदर्शन केलं, अ, मोबाईलच्या मागे पिढी आजची जी आहे ती थोडीशी अतिशय जास्त भरकटलेली आम्हाला अ, दिसते, तर त्याचा विद्यार्थ्यांनी जास्त अतिरेक काही करू नका, अभ्यास करा, पुढे जा. तुम्हाला जी काही मदत असेल ती वेळोवेळी अशा संस्था असतात ते नेहमीच करतात. आणि जास्त वेळ न घेता मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. आम्हाला इथे सन्मानित केलं आणि बोलायला देखील दिलं. धन्यवाद. Thank you Manoj.
गुणातीताय धीमहि.
बचपन तो गया, जवानी भी गई, पल तो हमें जीने दो, जीने दो। वेदा नाही नाही कला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हम बदलने लगे, गिरने संभलने लगे, जब से है जाना तुम्हें तेरी ओर चलने लगे। हम बदलने लगे, गिरने संभलने लगे, जब से है जाना तुम्हें तेरी ओर चलने लगे। हर सफर हर जगह हर कहीं बन गए, मानते थे खुदा और हाँ वही बन गए, हाँ मसीह बन गए, हाँ नबी बन गए। तुम मेरे आसमां मेरी ज़मीं बन गए। ओ, हाँ, तो सजनी रे, कैसे कटे दिन रात, कैसे हो तुझसे बात, तेरी याद सताए रे। ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात, कैसे हो तुझसे बात, तेरी याद तेरी याद सताए रे। ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया, लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा कि फिर जुड़ ना पाया।
टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर उड़ ना पाया. ओ लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा कि फिर उड़ ना पाया. गिरता हुआ हुआ आसमां से आकर गिरा जमीन पर, ख्वाबों में फिर भी बादल ही थे वो कहता रहा मगर. जो भी हो कल फिर आएगा. अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, अल्लाह के बंदे हंस दे, जो भी हो कल फिर आएगा. खो के अपने पर ही तो उसने था उड़ना सीखा, खो के अपने पर ही तो, खो के अपने पर ही तो उसने था उड़ना सीखा. गम को अपने साथ में ले ले, दर्द भी तेरे काम आएगा. टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा तो फिर उड़ ना पाया. लूटा लूटा किसने उसको ऐसे. अच्छा एक काम करेंगे, देखो यहाँ पे हमारे दोस्त सारे गा रहे हैं, यहाँ पे रिदम भी बज रहा है, ठीक है. यहाँ पे अब सिर्फ गिटार बजेगा और आपकी तालियों का साथ होगा, ठीक है. चलेगा? चालेल ना? घ्या मग वन टू थ्री. दोघं हात वरती, हात वरती घ्या. वन टू. अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, अल्लाह के बंदे हंस दे, जो भी हो कल फिर आएगा. अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, अल्लाह के बंदे हंस दे, जो भी हो कल फिर आएगा. अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, अल्लाह के बंदे हंस दे, जो भी हो कल फिर आएगा. Thank you.
सासा देईल सारी धरती तुझी, उजव्याची माती तू. खुलं आभाळ ढगाल त्याला दोन्हीच्या एकाला माझ्या लाख सजला, ही काकडाची दोर माल तू. खुल काळीज हे माझ तुला दिल मी दान, तुझ्या पायावर माखीन माझ्या जन्मच्या गोदान. जीव रंग गुनगुना रंगलासा प्रेमाची आस तू, जीव लागला लावला ध्यास हो तुझ्यावर, गहिवरला श्वास तू.
नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या चॅनलचं चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत विनय वरे सर आहेत. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील तुसे या ठिकाणी. अ, सर, विद्यार्थ्यांना हे जे शैक्षणिक साहित्य वाटप केलं गेलं, एकूण यामध्ये कशी तयारी केली तुम्ही मागच्या काही महिन्यांपासून? शाळा ठरवेपासून ते एकूण त्यांना जे साहित्य द्यायचं आहे, तर कशी तुमची अ, म्हणजे इथली तुम्ही तयारी केली?
बर, एक साधारणतः दोन अडीच महिन्यापासून आम्ही अ, दुर्गम भागातल्या रजिस्टर्ड बट अनएडेड शाळा, म्हणजे ज्या ज्यांना गव्हर्नमेंटकडून पण काही येत नाही आणि त्या विद्यार्थ्यांकडून पण फीस घेत नाही, अशा शाळा आम्ही शोधतो. अशा चार पाच शाळा बघतो. त्यातली मग एक शाळा बघतो की जिथे खरंच सगळ्यात जास्त गरज आहे, मग त्या ती शाळा निवडायची आणि मग त्या शाळेला विद्यार्थी उपयोगी ज्या ग- व- गरजेच्या वस्तू आहेत आणि शाळे उपयोगी ज्या वस्तू आहेत, म्हणजे विद्यार्थ्याला शाळेची बॅग, त्याच्यात त्याच्यात वह्या, पुस्तकं आणि लायब्ररीची पुस्तकं किंवा किट जे झालं ते. आणि when it comes to school, मग शाळेला लागणारं समजा कम्प्युटर लॅब लागली किंवा सायन्स लॅबची गर गरज आहे किंवा स्पोर्ट्स इक्विपमेंटची गरज आहे. सो अशा सगळ्या शाळा शोधतो. मग एखादी शाळा निवडली, मग त्या शाळा निवडल्याच्या नंतर मग त्या शाळेच्या ज्या गरजा आहेत त्या शाळेच्या सगळ्या गरजा आपण सोशल मीडियावर टाकतो आणि सोशल मीडियामधून मग आपण हा सगळा फंड जमा करतो आणि हे फंड सगळं गोळा केल्याच्या नंतर मग आपण एक दिवस पूर्ण उप- कार्यक्रम ठरवतो. त्या कार्यक्रमामध्ये आपण अ, फक्त ह्या वस्तू त्यांना देऊन न येता एक संपूर्ण दिवस त्यांच्यामध्ये आपण स्पेंड करतो, ज्याच्या ज्याच्यातला भाग ऑफकोर्स ही जे आपण गोळा केलेलं साहित्य आहे ते त्यांना देणं असतं, पण त्याबरोबर अजून एक दोन तीन विषयावर आपण वक्ते पण आणतो की जेणेकरून ह्या गाव जरा थोडंसं दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांचा जो थोडासा कॉन्फिडन्स लो असतो किंवा त्यांच्या घरी जास्त शिक्षणाच्या बाबतीत वगैरे फार अशी काय काही डिस्कशन नसतं किंवा तुला काय बनायचं किंवा असं त्याला आजूबाजूला परिस्थिती नसते, मग तशा वेळेला एक दोन तीन वक्ते घेऊन येतो जे त्यांना थोडेसे तसे ट्रॅकवर टाकतील किंवा विचार करायला लावतील आणि मग थोडेसं खेळ, मनोरंजन आणि संपूर्ण कार्यक्रम हा.
बरोबर. अ, एकूणच कशी सुरुवात झाली या the giving tree फाउंडेशनची, त्याबद्दल काय सांगाल?
सर, आम्ही एक चार मेंबर्स होतो the giving tree फाउंडेशनचे. त्यातल्या एकाला असं वाटलं की आपण जो वा- वाढदिवसांवर वायफळ खर्च करतो तो वायफळ खर्च न करता आपण समजा त्याच पैशाने ती गोळा केलीत आणि आपण एखादा काहीतरी कार्यक्रम ज्या समाजातला असा जो दुर्बल भाग आहे ज्यांच्यापर्यंत कोण पोचत नाहीये त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचायला हवं. मग त्या दृष्टीतनं हा कार्यक्रम एक दहा बारा वर्षापूर्वी झाला. आम्ही अक्षरशः बावीस तेवीस वर्षाचे होतो तेव्हा आमच्यातल्या एकाला असं वाटलं की आपण असं काहीतरी करूया. तेव्हापासूनची ही वाटचाल आहे आणि आता आम्ही तेव्हा एक बरेच दहा बारा वर्ष आम्ही न रजिस्टर करता कार्यक्रम केला. पण ते जसं म्हणतात ना, सगळ्या गोष्टींचे सोंग करता येतात पण पैशाचं करता येत नाही. सो त्यातला भाग आहे की जसं जसं हळूहळू विद्यार्थी संख्या वाढायला लागली आहे, मग त्यांना लागणारा खर्च वाढायला लागला. मग आम्ही गेल्या वर्षी संस्थेचं रजिस्ट्रेशन केलं आणि ती आता वाटचाल तुम्ही आज कार्यक्रम तुमच्या समोर बघताय.
अ, नक्की एकूण आता या शाळेमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास पाचशे विद्यार्थी आहेत.
Four seventy eight student.
हो सर.
किती किती जणांचं योगदान या सगळ्या मागे असतं याबद्दल काय?
त्यामध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त आमचा चेहरा आहे, पण हे सगळं जे काही डोलारा उभा राहिला आहे हा आमच्या सगळ्या डोनर्स मायबापचा आहे. कारण का जसं मी परत वाक्य पुन्हा तेच म्हणेन की सगळ्या गोष्टीचे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग होत नाही. सो कोणीतरी आम्हाला ते देऊ केलं म्हणून ते आम्ही एकत्र फक्त केलं आणि एकत्र करून आज फक्त आज द्यायला आलोय. ह्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे किंवा सगळ्यात मोठं जर काही जर कोणाचं योगदान असेल तर ते आमचे दान जे दाते आहेत आमचे, त्या दात्यांमुळे आज इथे उभे राहिलो. सोशल मीडियाचा आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो. फेसबुक, इंस्टाग्राममध्ये the giving tree foundation नावाचा आमचा इंस्टाग्रामचा पेज आहे. त्या पेजवर आम्ही दोन अडीच महिन्यापासून काय करतो, शाळा आपली ठरली की त्या शाळेबद्दलची माहिती, आमच्या गेल्या वर्षीचे इव्हेंट्स, आम्ही काय करतो, तुमच्याकडून पैसे गोळा झाल्याच्या नंतर आम्ही काय करणार आहोत, त्यांच्या काही गरजा आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित मांडतो. आणि मग देव, आम्ही देवाला काय म्हणतो की आम्ही देवाला काही फार जास्त मागत नाही, देव आम्हाला काही कमी पडू देत नाही, तशातली परिस्थिती आहे. आहे दहा बारा वर्ष अविरत हे दात्यांमुळे हे सगळं कार्य आजपर्यंत होत आलं आणि इथूनही अजून असंच पुढे करायची इच्छा आहे.
अजून सोशल मीडिया किंवा जे चाहते प्रेक्षक आहेत त्यांना जर तुमच्याशी जोडायचं असेल तर त्यांना काय आव्हान?
The giving tree foundation हे ऑर्गनायझेशनचं फेसबुक आणि इंस्टाग्राम दोन्ही पण हे लिंक आहे जी मी तुम्हाला शेअर करतो, ती तुम्ही तुमच्यामध्ये शेअर करा. आम्ही हा वार्षिक कार्यक्रम आहे, ह्या व्यतिरिक्त आमचे सगळे मेंबर्स जे आहेत ते एकत्र मिळून बऱ्याचशा अजून छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटीज बऱ्याच वर्षापासून करतो. म्हणजे आम्ही जिथून सुरुवात केली होती, आमची शारदा शिशु निकेतन म्हणून एक एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आम्ही अगदी म्हणजे रक्षाबंधनपासून ते भाऊबीजेपासून ते बाकी अजून बरेच वर्षातले जे जे कार्यक्रम असतात ते आम्ही छोटे मोठे कार्यक्रम आम्हाला जेवढं झेपतं जे जमतो ते आम्ही करत राहतो. सो ह्या सगळ्याला थोडे थोडे फंड्सची गरज लागते. आम्ही we are a non profit charitable organisation. आम्ही ह्यातले कोणी पैसे घेत नाही, कोणी पगार काढत नाही किंवा हे जो येण्या जाण्याचा खर्च सुद्धा आहे तो सगळा सुद्धा खिशातून होतो. आलेले जे पैसे आहेत ते फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांवर खर्च होतात. सो त्या हिशोबाने हे ऑर्गनायझेशन चालतं. सो तुम्ही असंही मी म्हणत नाही की तुम्ही आम्हाला डायरेक्ट पैसे द्या, तुम्ही स्वतः आमच्या कार्यक्रमाला या. तुम्हाला वाटलं की हे खरंच जे मुलं करतायत ते खरंच योग्य योग्य हातामध्ये पोहोचतंय तर मात्र आम्हाला नक्की मदत करा.
ओके, तर विनय सरांचे आभार व्यक्त करूया आपण. आज खरं तर तुसे ज्या शाळेमध्ये मी पाचवी ते दहावी पर्यंतचं शिक्षण घेतलं त्या शाळेमध्ये आपण आलो होतो. आमचा माजी विद्यार्थी म्हणून शाळेच्या आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून सन्मान देखील झाला. मी पुन्हा एकदा आपले आभार.
धन्यवाद.
कोई मिल गया, मिल ही गया, मिल ही गया। हो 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 ये दिल मेरा हर बार सुनने को बेकरार है। कहो ना प्यार है, कहो ना प्यार है, हाँ तुमसे प्यार है, कहो ना प्यार है। चाहत से हम तुम हो, चाहत से संसार है। कहो ना प्यार है, कहो ना प्यार है, हाँ तुमसे प्यार है, हाँ तुमसे प्यार है। दिल को सुकून चाहिए, पूरी एक आरज़ू चाहिए, दिल को तेरी मौजूदगी ऐसा तू चाहिए, तू चाहिए, तू चाहिए, शामो सुबह तू चाहिए, तू चाहिए, तू चाहिए। हम।